जय बाळूमामा मित्रांनो, मी सांगली प्रविण. आता इथं आपण हे बाळूमामाच्या मेंढ्या इथं बसले त्या, इथं मेंढके मंडळी इथं जेवाय बसले ते. आता आपल्याला इथं आणि वडापाव आणलेत सगळ्यासनी खायला. बघा इकडं त्यांनी आणले तर वडापाव सर्वांसनी खायला.
जेवण आणले.
हा, आणि ह्या बुवाने आपल्याला जेवण आणलंय सर्वांसनी इथं. आता इथं वडापाव वाढण्याचं काम करायला लागले एक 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 सर्वांसनी. आणि मेंढ्या आता तिकडं आपल्या बसलेल्या त्या मेंढ्या सध्या आता तो का तिकडं पाणी पिऊन मेंढ्या बसले त्या. हा बबुल शेठ, तुम्हाला काय हवं आहे आता?
वडापाव 15 रुपये दे का?
बघा हे वडापाव वाढायला लागले तिथं. बघा हे आपलं खांड मालक आहे इथं, निळा खांडप्रेमी पांडुरंग मासाळ, गाव सांगोला. ही दादा आहेत आपलं वाढायला लागलेत सर्वांनी एक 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 वडापाव. हे आपलं पहिलं जुनं खांड मालक ऋत्विक शेठ आहेत तिकडे पलीकडं. हे आपलं मुडेवाडीचं मामा इथं. मामा काय चाललंय?
काय नाही, जेवण वाढायचं आता.
हा, तर मामा म्हणायला लागले ते जेवण वाढायचं चालू आहे बघा.
जेवण नव्हतं.
चांगला वास कसं घातला.
बघा ही बघा इथं मामा कालवण काढायला लागले. ही किटली आणली अशी कालवणाला.
आता ताजा अंडे वास घेतोय.
बघा इकडं भाकरी आणली आणि सर्वांनी भाकरी वगैरे वडापाव वगैरे.
शेवग्याची शेंग आहे.
इकडे शेवगे शेंग दाखवा. बघा ही शेवगे शेंग आहे. आणि इकडं ही भातुड्या कुरड्या आणल्या, त्या कुरड्या दाखवा मालक. बघा ही कुरड्या भातुड्या आणल्या त्या.
कोण राहिलं आता? झाले समजा.
हे आपलं बबलू शेट आहे तर हे आता नवीन आलेत आपलं, आता भरतीला चालले तर सोलापूरवरून चाललो होतो पुण्याला. मग आता येता येता मग आपल्या इकडं आलेत आपल्या बाळूमामाच्या मेंढराकडे. पोलीस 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 भरतीला चालले आता ते. हे मामा आज आलेत सेवेला. मामा आज सेवेला आल्याबद्दल कसं वाटतंय काय? हा बघा मामा म्हणायला लागले चांगलं वाटायला लागले सेवेला आल्यापासून.
हे भाकरी घ्या.
बघा इथे शिरा वगैरे, शिरा म्हणजे सर्व काय आहे इथं.
बाजरीच्या भाकरी कशी?
तर बाजरीच्या भाकरी सुद्धा आहेत आपल्या मेंढके बंधूसनी खायला.
सोयाबीन
सोयाबीन सुद्धा आहे, बघू शकते तो कधी सोयाबीन तुम्ही बघू शकता. ही सोयाबीन, वडापाव, भाकरी, ही आपली शेवग्याची शेंग आहे. आणि इकडं कमी जास्तीला मेंढके बंधूसनी भात सुद्धा आहे. आता बबन शेटनं चालू केले जेवायला. बबन शेट दाखवा खाऊन. बबन शेटनं चालू केले. आता आपल्या इकडं खांड मालकान भाकरी चालू केली खायला. मालक दाखवा.
लाख सबस्क्राईब करा आणि ठेवा मग असं.
हा, हे मालकाचं एक म्हणणं आहे, लाख सबस्क्राईब झालीच पाहिजे या 2 महिन्यात.
हो.
त्या दोघांनी.
मामा, तुमचं काय चाललंय?
बरं आहे की.
हा, बरं आहे का?
जरा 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 ये बा.
जेवण चाललंय आता.
हा, जेवण चालू आहे सध्या आता.
हा.
आज बकऱ्या मागं दिवसभर कसं वाटलं काय?
एकदम चांगलं वाटलं.
हा, मुडेवाडीकर, तुम्हाला कसं वाटलं काय आज बकऱ्या मागं? बघा, मुडेवाडीकर खुश आहेत आज पूर्ण बकऱ्यांमाग हसायला लागलेत. कसं वाटलं हो तुम्हाला?
ऋत्या कसा बोलतो?
व्यवस्थित वाटलं.
हो का, कांदा सुद्धा तिथं सर्वांनी खायला.
तुला पाहिजे लिंबू आहे.
हो का, ही शेवगे शेंग आहे. पांडुबा आपलं खांडमालक शेवगे शेंग घ्यायला लागले. तर लिंबू सुद्धा आणले सर्वांनी. हो का, हे लिंबू.
लय नियोजन केले आज खट.
हा, आज नियोजन म्हणजे लय खट्ट आहे. तुम्ही पण सेवेला या.
कांदा लिंबू फक्त निळ्या खंडात.
हा, फक्त निळा खांड. खांड मालक जिथं खांड मालक पांडुरंग मामा आहेत ना, तिथं तुम्ही सहकुशीने यायचं.
कोणाला घ्यायचं?
तिथं खायला कमी नाही, देवाची सेवा कमी नाही.
कांदा लिंबू.
नाही, घेऊन घ्या कांदे ही ही घ्या त्याची कालवून द्या.
तर मित्रांनो, इथं मी आहे, इथं आपलं पांडू मामा इथं.
काढून कशा घ्यायचं?
अहो, असं घालून घ्यायचं.
हे आपलं सर्व मेंढके बंधू इथं जेवायला बसले. तर हे बघू शकता आता हे मामा कोराडीन कांदा चिरायला लागले. बघा कसं चिरतेत, बघा कशा फाकळ्या चालू आहेत कोराडीन फाकळ्या करण्यासाठी. बघा इकडे फाकळ्या दाखवा केलेल्या, थांबा. बघा, ही बघा, कांदा सुद्धा अशा प्रकारे चिरून ठेवलेत. बघा इथं कांदा वगैरे वडा, इथं वडापाव आहे. म्हणजे काय कमी नाही मेंढराकडे आला का तुम्हाला काय सुद्धा कमी नाही मित्रांनो. बघा पांडा भाऊन तर आपल्या कारभारीने लिंबूच घेतले. बघा हे लिंबू डायरेक्ट हातानच फोडले दाबून लिंबू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सांगली प्रवीण यूट्यूब पेज, इन्स्टा पेजला फॉलो करा, सपोर्ट करा. धन्यवाद. इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जिथून व्हिडिओ बघताय त्या गावचं नाव आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आपल्याला पण कळलं पाहिजे की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जातात ते.